जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आताच आर्मी ऑर्डनन्स कॉप्समध्ये सातशे तेवीस जागांची मेगा भरती निघाली आली आहे. तर आपण पाहू शकता त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती नोटिफिकेशन जारी झालेलं आहे. आपण वेळ न वाया घालता लगेच या भर भरती संदर्भात माहिती घेऊ. पद क्रमांक एक चे नाव आहे मटेरियल असिस्टंट एम ए, पद संख्या आहे एकोणीस आणि त्यासाठी पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवी किंवा मटेरियल मॅनेजमेंट डिप्लोमा किंवा कोणत्याही विषयात इंजिनिअरिंग डिप्लोमा. पद क्रमांक दोन junior office assistant J O A, त्यासाठी पात्रता आहे बारावी उत्तीर्ण, संगणकावर इंग्रजी टायपिंग थर्टी फाईव्ह आणि हिंदी टायपिंग थर्टी. तसंच पद क्रमांक तीन सिव्हिल मोटार ड्रायव्हर ओजी, पदसंख्या आहे चार आणि पात्रता आहे दहावी उत्तीर्ण, अवजड वाहने चालक परवाना आणि दोन वर्ष अनुभव त्यासाठी लागत आहे. तर पद क्रमांक चार टेली ऑपरेटर ग्रेड टू, पदसंख्या आहे चौदा. पद क्रमांक चार साठी पात्रता आहे बारावी उत्तीर्ण, बी पी एक्स बोर्ड हाताळण्यात प्रवीणता. तसंच पद क्रमांक आहे पाच फायरमन आणि त्यासाठी जागा खूप मोठ्या आहेत, दोनशे सत्तेचाळीस जागा आहेत फायरमनसाठी आणि पात्रता फक्त ही दहावी उत्तीर्ण आहे. आणि पद क्रमांक सहा हे कार्पेंटर आणि जॉईनर ही I T आयवर पद आहे. पद क्रमांक सहा हे दहावी उत्तीर्ण I T I carpenter किंवा जॉईनर ज्याचा I T I झालेला आहे किंवा तीन वर्ष अनुभव पाहिजे. पद क्रमांक सातचे नाव आहे पेंटर किंवा डेकोरेटर, त्याच्या पाच जागा आहेत आणि त्याची पात्रता आहे दहावी उत्तीर्ण I T I painter किंवा तीन वर्ष अनुभव. तसेच आठव्या नंबरच्या पदाचे नाव आहे एम टी एस, त्याच्या देखील अकरा जागा आहेत आणि त्याला फक्त दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तसंच नवव्या क्रमांकाचे पद आहे ट्रेडमन मेट, त्याच्या तीनशे एकोणनव्वद जागा आहेत आणि त्याला देखील फक्त दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, सर्व टोटल जागा आहेत सातशे तेवीस. मित्रांनो, वयाच्या अटी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पद क्रमांक एक आणि तीन साठी अठरा ते सत्तावीस वर्ष आहे आणि पद क्रमांक दोन चार ते नऊ साठी अठरा ते पंचवीस वर्ष आहे. एस सी एस टी साठी पाच वर्षे सूट आहे, तसंच ओबीसी साठी तीन वर्षे सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत आहे आणि फीचं सांगायचं झालं तर मित्रांनो, या कोणत्याही पदासाठी फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. परीक्षेची तारीख ही त्यांनी फिक्स दिलेली नाही आहे. तसंच परीक्षेची तारीख कळालं तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देईल.
तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन करून घ्या. सर्व नोकरीचे अपडेट आणि सर्व इतर माहिती मी त्याच्यावर अपलोड करीत असतो.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, कारण तुम्हाला पुढील अपडेट्स नोटिफिकेशन येत जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.